नमस्कार, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती आहे आणि ती काय आहे पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा एप्रिल महिन्याच्या लाडक्या बहीण योजनेचा 1500 रुपयाचा हप्ता आहे त्याच्या प्रतीक्षेत आहात का? आणि तुम्हाला माहिती आहे का की लाडक्या बहीण योजनेचा जो एप्रिल महिन्याचा हप्ता कधी पडणार आहे, त्या संदर्भात महत्त्वाचं अपडेट आहे. ते अपडेट काय आहे पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर माता भगिनींनो, जो लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे एप्रिल महिन्याचा, तो मुख्यमंत्री जे मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी एक महत्त्वाचं अपडेट दिलं आहे. ते अपडेट काय आहे तर जे एप्रिल महिन्याचा जो तटलेला हप्ता आहे, जो थकीत हप्ता आहे, तो येणाऱ्या 3, 4, 5 तारखेच्या दरम्यान ही जी प्रोसेस आहे ते चालू झालेली आहे. म्हणजेच आज 2 तारखेपासून ही प्रोसेस चालू झालेली आहे. लवकरच तुमच्या बँक खात्यावरती लाडक्या बहीण योजनेचा जो येणारा एप्रिलचा हप्ता आहे तो पडणार आहे आणि अशी माहिती आदिती तटकरे यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टवरून दिलेली आहे. हे एक महत्त्वाचं अपडेट होतं आणि लवकरात लवकर तुम्हाला सुद्धा हा हप्ता पडणार आहे. आणि तुम्हाला इथून मागं हप्ता मार्चचा पडलाय का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा लाडक्या बहीण योजनेचा जो एप्रिलचा हप्ता आहे त्याच्या प्रतीक्षेत आहात का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया लाडक्या बहीण योजनेचा महत्त्वाचा अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.